कोल्हापूर-पुणे मार्गावर धावणाऱ्या रेल्वेत उंदरांचा सुळसुळाट झालाय. रात्रीच्या वेळी स्लीपर बोगीमध्ये प्रवाशांच्या अंगावरून उंदरांचा मनसोक्त संचार सुरू असतो, त्यामुळं प्रवासी वर्ग हैराण झालाय. रेल्वे प्रशासनानं उंदरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होतीये.
Kolhapur हून मुंबईकडे धावणारी सह्याद्री एक्सप्रेस corona काळात बंद झाली. त्याऐवजी Kolhapur हून पुण्याला रात्री 11:30 वाजता निघणारी नवीन स्लीपर कोच रेल्वे सुरू झाली आहे. पुण्याहून दररोज रात्री 9:45 वाजता Kolhapur कडे रेल्वे सोडण्यात येते. मात्र या रेल्वेचे डबे अत्यंत निकृष्ट असून शौचालयांची अवस्थाही दयनीय आहे. रेल्वेतील प्रत्येक डब्यात उंदरांचा सुळसुळाट झालाय. रात्री प्रवास करणाऱ्यांना या उंदरांचा प्रचंड त्रास सहन करावा लागतो. संपूर्ण डब्यात उंदरांचा मुक्त संचार सुरू असतो. त्यामुळे प्रवाशांची झोपमोड होते. शिवाय काही वेळेला उंदरांकडून प्रवाशांचा चावा घेण्याचे प्रकार घडतायत. त्यामुळे रेल्वे प्रवासी हैराण झालेत. रेल्वे प्रशासनानं उंदरांचा बंदोबस्त करावा, सुखकर प्रवासासाठी सुस्थितीत आणि स्वच्छ शौचालय असणारे डबे जोडण्याची मागणी रेल्वे प्रवाशांमधून व्यक्त होतीये.